काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला wardha Loksabha मतदारसंघ आता भाजपच्या ताब्यात आहे. दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिलला या ठिकाणी मतदान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वर्ध्यातल्या तळेगावात जाहीर सभा झाली. विशेष म्हणजे अशी सभा त्यांनी 2014, 2019ला देखील घेतली होती. त्यामुळे मोदींच्या लाडक्या मतदारसंघात पवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. भाजपतर्फे ramdas tadas आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे AmarKale निवडणूक रिंगणामध्ये आहेत. मुख्य लढत या दोघांमध्येच असणार आहे. या दोन प्रमुख उमेदवारांसह वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर राजेश साळुंखे आणि बसपाचे मोहन राईकवार हे दोघेही रिंगणात उतरलेले आहेत. मात्र हे दोन्ही उमेदवार कुणाची किती मतं खाणार इतकंच त्यांचं अस्तित्व सध्या तरी या ठिकाणी जाणवतंय. काय असेल इथली राजकीय परिस्थिती, कोणते मुद्दे महत्वाचे ठरणार आहेत, इथल्या समस्या नेमक्या काय आहेत, मतदारसंघाच्या निमित्तानं सर्व माहिती लोकसभेचा रणसंग्राम या विशेष मालिकेत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं तसं वर्धा मतदारसंघ हा आधी काँग्रेसचाच बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. 1952 पासून 1996 पर्यंत इथं काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं. वसंत साठे जे सुमारे 10 वर्ष केंद्रीय मंत्री राहिलेले, ते याच मतदारसंघातून विजयी झालेले. तर राज्यपाल राहिलेल्या प्रभाराव, दत्ता मेघे असे अनेक दिग्गज या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. पण 1996 ते 98 या कालावधीत भाजपतर्फे विजय मुडे, 2004 ते 2009 या कालावधीमध्ये भाजपतर्फे सुरेश वाघमारे आणि 2014 आणि 2019 अशा दोन टर्म ramdas tadas असे भाजपचे नेते इथून निवडून आलेले आहेत. आत्ताचे भाजपचे जे उमेदवार आहेत ramdas tadas हे आधी राष्ट्रवादीमध्येच होते. दत्ता मेघे यांचे ते निकटवर्ती, मात्र नंतर त्यांनी भाजपची वाट धरली. त्यांच्यानंतर दत्ता मेघे देखील भाजपमध्ये आले. ramdas tadas तेली समाजातून येतात. ते चांगले कुस्तीपटू देखील आहेत. महाराष्ट्र कुस्तीपटू परिषदेत त्यांनी शरद पवारांचा पराभव करून ते त्या ठिकाणी अध्यक्ष बनले. आता त्यांना धोबी पछाड देण्याचा प्रयत्न शरद पवार यांच्याकडून होताना दिसतोय. पवारांनी हा मतदारसंघ महाविकास आघाडीत काँग्रेसकडून आपल्याकडे घेतला आणि आता तिथली उमेदवारी AmarKale यांना दिली. आता जाणून घेऊयात AmarKale यांच्याविषयी. शरद काळे हे आर्वी मतदारसंघातून पूर्वी आमदार म्हणून निवडून जात होते. त्यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र AmarKale हे देखील इथून आमदार होते. 2019 मध्ये मात्र त्यांचा पराभव झाला. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते. आता ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. शरद पवारांनी त्यांना लोकसभेच्या आखाड्यात उतरवलेलं आहे.
वर्धा जिल्ह्यातल्या 4 आणि अमरावती जिल्ह्यातल्या 2 अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा मिळून wardha Loksabha मतदारसंघ तयार झाला. वर्ध्याच्या हिंगणघाट, आर्वी, वर्धा आणि देवळाली ह्या 4 तर अमरावती जिल्ह्यातल्या धामणगाव आणि मोर्शी या विधानसभा मतदारसंघांचा या wardha Loksabha मतदारसंघामध्ये समावेश आहे. यातला देवळी मतदारसंघ ramdas tadas यांचा तर आर्वी हा AmarKale यांचा गृह मतदारसंघ आहे. वर्धा जिल्ह्यात तेली समाजातल्या मतदारांचं प्राबल्य आहे. कुणबी मतदार देखील या ठिकाणी निर्णायक अशी भूमिका बजावू शकतात. जिल्ह्यात साधारणपणे 16 लाख इतके मतदार आहेत. जिल्ह्यातल्या 4 पैकी 3 विधानसभा मतदारसंघांवर भाजपचं वर्चस्व आहे. यामध्ये वर्धा, हिंगणघाट आणि आर्वी यांचा समावेश आहे. तर देवळी मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे. वर्धा जिल्ह्यात सर्व समुदायाचं संमिश्र असं प्रतिनिधित्व पाहायला मिळतं, पण प्राबल्य हे प्रामुख्यानं तेली आणि कुणबी या दोन समाजाचं अधिक आहे. ramdas tadas तेली समाजाचे नेते आहेत. त्यांच्या विरोधात कुणबी उमेदवार AmarKale अशी ही लढत यावेळी अटीतटीची असणार आहे. आता या दोन समाजांच्या व्यतिरिक्त इतर कोणते समाज आहेत तर त्यामध्ये दलित आहे, आदिवासी आहे आणि मुस्लिम मतदार आहेत आणि हे सर्व मतदार या ठिकाणी महत्वाची भूमिका बजावणार आहेत. पूजा तडस आणि त्यांचे पती पंकज तडस यांच्या लग्नानंतर काहीच दिवसात त्या दोघांमध्ये बेबनाव झाला. नंतर ते विभक्त झाले, पण साधारण 2 वर्षापूर्वी हा सगळा वाद जाहीर स्वरूपात दिसून आला. आपला अर्ज दाखल केल्यानंतर नुकतंच पूजा तडस यांनी आपले पती आणि सासरे यांच्या विरोधात पत्र परिषद घेतली. तर पूजा तडस यांच्या आरोपांचं त्यांचे पती पंकज यांनी खंडन केलं आणि ramdas tadas यांनी हा वाद पती पत्नींमधला आहे असं म्हणत हात वर केले. इतर मतदारसंघांप्रमाणेच इथला मोठा प्रश्न म्हणजे बेरोजगारीचा. महात्मा गांधी यांची कर्मभूमी असणाऱ्या या जिल्ह्यात मोठे उद्योग नाहीयेत. जिल्ह्यात पुरेसे उद्योग नसल्यामुळे इथल्या तरुणांना नोकरीसाठी एकतर नागपूर गाठावं लागतं किंवा मग मुंबई पुण्याकडे धाव घ्यावी लागते. शेतकऱ्यांच्या समस्या जसं की शेतमालाला भाव नसणं, विजेची समस्या असेल, पाण्याच्या अडचणी असतील, या सगळ्या समस्या तर आहेतच, पण याशिवाय रस्ते ही समस्या आहे आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पुरेशा या ठिकाणी नाहीयेत.
2019च्या लोकसभेतली प्रमुख लढत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी झाली होती. ramdas tadas यांच्या विरोधात काँग्रेसकडून प्रभा राव यांच्या कन्या चारुलता टोकस या रिंगणामध्ये होत्या. या तडस यांचा विजय झाला. आता आकडेवारी बघा. ramdas tadas जे भाजपाकडून होते त्यांना किती मतं मिळाली? 5,78,364. आणि काँग्रेसकडून चारुलता टोकस होत्या आणि त्यांना किती मतं मिळाली? 3,91,173 इतकी मतं. संमिश्र मतदार आणि संमिश्र राजकीय परिस्थिती अशा वातावरणामध्ये यावेळी महायुतीचे ramdas tadas विजयी होत हॅट्रिक साधणार की महाविकासचे AmarKale आपलं लोकसभेसाठीचं खातं इथून उघडणार याची उत्सुकता असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.